Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन सुरू. अनेक वर्षांपासून प्रलंबित मागण्यांसाठी राज्यातील 28,000 ग्रामपंचायतीची कामे ठप्प. शेतकरी पीक विमा, लाडकी बहीण योजना अर्ज भरण्याच्या कामाला ब्रेक. शैक्षणिक कागदपत्रे व इतर दाखले बंद, तर गावगाड्यांच्या कामकाजाची प्रक्रिया ठप्प झाली आहे. ग्रामस्तरावर सर्वसामान्य जनतेची एकच तारांबळ उडताना दिसत असून ग्रामपंचायतीशी संबंधित सर्व कामे ठप्प झाल्याने जनतेला अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. तसेच मागण्या मान्य झाल्या नाहीत तर 28 ऑगस्ट रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलन करण्याचा इशारा अखिल भारतीय सरपंच परिषदेचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. या आंदोलनात सरपंच, ग्रामसेवक, ग्रामरोजगार सेवक, संगणक परिचालक आदी या आंदोलनात सहभागी आहेत. प्रमुख मागण्या: नियमित सन्मानजनक मानधन भत्ता मिळावा, सरपंचांना 15,000 तर उपसरपंचांना 10,000 मानधन भत्ता मिळावा, ग्रामपंचायतशी संबंधित सर्व घटकांना विमा पेन्शन, मुंबई सरपंच भवनाची स्थापना करावी, ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी पद एकत्रित म्हणावे, राम रोजगार सेवकाची नेमणूक पूर्ण वेळ करून वेतन सुरू करावे, यावलकर समितीचा अहवाल त्वरित लागू करावा, ग्रामपंचायतींना स्वायत्त संस्थेचा अधिकार देऊन विशेष अधिकार द्यावेत व इतर मागण्यांसाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन सुरू असल्याने सर्वसामान्य जनतेच्या कामकाजावर परिणाम होत असून शासनाने या आंदोलनाची लवकरच दखल घ्यावी अशी मागणी सर्वसामान्य जनता करत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रमोद मिश्रा, मेहकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.